कोरडकरांच्या बाबतीत सुरुवातीपासून आम्ही म्हणालेलो आहे की लगेचच्या लगेच त्यांना पकडलं गेलं पाहिजे जेलमध्ये टाकलं गेलं जेल। पाहिजे पण सरकारकडनं मुद्दामून त्यांना कुठेतरी पाठबळ दिलं जात आहे त्यांना सहकार्य केलं जात आहे आता कोर्टाने सुद्धा त्यांचा जामीन नाकारलेला आहे काही दिवसांपूर्वी बऱ्याच लोकांना माहीत होतं की कोरडकर मुंबईमध्ये फिरत होते या सगळ्या गोष्टी असताना एवढं इंटेलिजन्स सरकारकडे असताना पोलीस प्रशासन सगळ्या बाबतीची माहिती जर इतर गोष्टीची ठेवत असेल तर कोरटकरला पकडणं हे सोपं नाही पण त्याला इच्छाशक्ती लागेल आणि ती इच्छाशक्ती या सरकारकडे नाही कारण कोरटकर सोलापूरकर हे खासम खास लोक आहेत काही भाजपच्या नेत्यांचे म्हणून कुठेतरी त्या लोकांना पाठबळ दिलं जात छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजीराजे महामानवांचा कितीही अवमान या दोन टुकार लोकांनी केला तरी सरकारमध्ये असणारे जे नेते ते याच लोकांना या टुकर लोकांना पाठबळ देतात असं दुर्दैवाने आपल्या सगळ्यांना म्हणावं लागेल तुम्ही समजून घ्या की जे आज सरकारमध्ये नेते ते भाषण करत असताना नाहीतर निवेदन करत असताना काय म्हणतात की सगळ्यांनी शांतता ठेवली पाहिजे पण दुसऱ्या बाजूला त्यांच्याच पक्षाचे त्यांचे खास मंत्री अतिशय आक्रमक आणि वातावरण बिघडेल अशी भाषणं त्या ठिकाणी करतात नाही तर वक्तव्य करतात मीडियामध्ये जाऊन ते बोलतात शिंदेसाहेबांच्या पक्षाची लोक असू द्या भाजपच्या पक्षाची असू द्या म्हणजे जो तात्या विंचू सारखाचा तो प्रकार झाला की म्हणजे हे जे नेते छोटे जे वातावरण गरम करतायत ते फक्त बाहुली आहे पण त्या बाहुलीच्या मुखातून बोलणारं कोणतरी दुसरंच हे सत्तेतलं असं आपलं तिथं म्हणावं लागेल म्हणजे आज या महाराष्ट्रामध्ये आमचे शेतकरी अडचणीत आहेत कष्टकरी अडचणीत आहेत युवा अडचणीत आहेत बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढते लोकांना हाताला काम पोटाला अन्न नाही आत्महत्या मोठ्या प्रमाणात शिक्षकांपासून विद्यार्थ्यांच्या त्याच्याचबरोबर युवांपासून शेतकऱ्यांच्या वाढत चाललेल्या आहेत पण या सर्व गोष्टींकडे लक्ष जाऊ नये म्हणून मुद्दामून औरंगजेबचा विषय त्या ठिकाणी काढला जातो माझं एकच मत आहे की ज्या ज्या मागण्या सामान्य लोकांनी केल्यात शेतकऱ्यांनी केल्यात कष्टकरी युवानी केलेल्या आहेत आम्ही सामान्य लोकांच्या बाजूने ज्या मागण्या इथं अधिवेशनामध्ये केलेल्या आहेत त्या सर्व मागण्या जर तुम्ही पूर्ण करणार असाल आणि लगेचच्या लगेच पूर्ण करणार असाल तर कुठलीही कबर असू द्या ती काढायला आम्ही सुद्धा त्या ठिकाणी पाठिंबा देऊ तर सामान्य लोकांचे विषय जर सुटत असतील तर पण या विषयाकडे तुम्ही लक्ष न देता फक्त कुठेतरी तुमच्या विरोधात एक वातावरण सामान्य लोकांमध्ये होत आहे शेतकरी आंदोलन करत आहेत म्हणून फक्त वातावरण आणि लक्ष विकेंद्रीकरण करण्यासाठी जर तुम्ही औरंगजेबचा मुद्दा तिथं बाहेर काढत असाल तर खरंच हे दुर्दैवी गोष्ट आहे आणि दुसऱ्या बाजूला हे सोलापूरकर कोरेटकर कोशारी ही जी चिल्लीपिल्ली आहे ते तुम्ही मुद्दा म्हणून पाळलेली लोक आहेत काहीतरी वक्तव्य हे लोक करतात त्यावेळेस तुमच्या ज्या संघटना आहेत पक्षाच्या संघटने सामाजिक संघटना तेव्हा त्या ते झोपतात आणि अचानक वरून आदेश आला की आता तुम्ही आंदोलन करा आक्रमक राहा दंगल आपल्याला घडवायची की तेव्हा ते उठतात आणि बोलायला लागतात अ तुमच्यात हिंमत असेल ना ते आधी या कोरटकर आणि हा सोलापूरकर आणि त्या कोशारी असली जी चिलीमिली तुम्ही पाळलेली ना त्यांना आधी जेल मध्ये तुम्ही टाका सुरुवात पासून करा आणि मग मा महामानवांचा आदर तुमच्या मनामध्ये कुठेतरी सिद्ध होईल असं आपल्याला म्हणावं लागेल नागपूरमध्ये मी नितेश भाऊंना विनंती करतो महाराष्ट्राच्या वतीने विनंती करतो त्यांचं वय कमी आहे ते मंत्री झालेत पुढे अनेक काळ त्यांना राजकारण करायचंय तुम्ही नेत्याला खुश करण्याच्या नादामध्ये महाराष्ट्राचं खूप मोठं नुकसान करत आहात फक्त देवेंद्र फडणवीस साहेब खुश व्हावेत यासाठी तुम्ही वक्तव्य करत आहात आणि असे फालतू वक्तव्य करून महाराष्ट्रामध्ये अस्वस्थता जर तो पसरवत असाल आणि त्याच्यात तुम्हाला वाटतं की त्यामुळे तुम्ही देवेंद्र फडणवीसांचे लाडके आहात हा लाडकेपणा काही दिवसच तुमचा त्या ठिकाणी पुरणार आहे व तुम्ही महाराष्ट्राच्या हितासाठी सामान्य लोकांच्या हितासाठी जर काय केलं तर महाराष्ट्र तुम्हाला डोक्यावर घेईल पण फक्त नेत्याली तुम्हाला डोक्यावर घेण्यासाठी जर तुम्ही महाराष्ट्राचं नुकसान करत असाल तर हा महाराष्ट्र तुम्हाला त्या ठिकाणी माफ करणार नाही औरंगजेबाचा बघा जेव्हा इलेक्शन येतं तेव्हा आरक्षणाचा मुद्दा पेटतो तेव्हा तिथं प्रभू श्रीराम मंदिराचा मुद्दा त्या ठिकाणी पेटतो त्याच्याच बरोबर इतर काही विषय त्या ठिकाणी होत असतात आणि इलेक्शन संपलं त्याच्या त्या मुद्द्यावर कुणीही बोलत नाही आज कुणी त्या मुद्द्यावर बोलत आहे का की ज्याच्यावर लोकसभाच्या काळामध्ये वातावरण गरम केलं गेलं होतं विधानसभेच्या इलेक्शनमध्ये वातावरण गरम केलं होतं म्हणजे मुख्य प्रश्न राहिले बाजूला फक्त वातावरण गरम केलं आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे त्याचा पूर्णपणे फायदा या सरकारमध्ये असणाऱ्या सर्व नेत्यांना त्यांच्या आमदारांना म्हणून आज ते सत्तेत आहेत आणि जसं इलेक्शन संपलं वातावरण थंड म्हणून तर सामान्य लोकांना मला सांगायचं की नेते आणि पक्ष फक्त आपल्याला इलेक्शन पुरतं गरम करतात वातावरण गरम करतात वापर करतात आणि सोडून देतात आणि प्रकाश आंबेडकर साहेब त्या ठिकाणी जे बोलत आहेत ते खरं आहे की हे वातावरण जे आज गरम केलं जाते ते काय महाराष्ट्राच्या देशाच्या हितासाठी नाही आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारासाठी नाही कारण खऱ्या अर्थाने विचार रहितेचं राज्य म्हणजे सामान्य लोकांचे विचार मनामध्ये ठेवून काम करणं हे या सरकारला जमत नाही पण एकोणतीसला या देशामध्ये परत एकदा भाजपचं सरकार यावं ते सुद्धा चारशेच्या पुढे यावं म्हणून वातावरण आजपासून या, वा, वाता आज या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी गरम केलं जाते म्हणजे त्यासाठी भाजपचाच विचार केला जातोय लोकांचा नाही प्रकाश आंबेडकर साहेब बोलतात ते बरोबर आहे याच्या पुढची इलेक्शन भाजप याच मुद्द्यावर लढणार आणि आम्हाला सामान्य लोकांच्या बाजूलाच इलेक्शन लढावं लागेल जे थोडं अवघड आहे पण तरी सुद्धा अवघड असलं तरी लढणं हे आमच्या रक्ता रक्तामध्ये ध्यानामध्ये त्यामुळे आम्ही सर्वजण त्या विचाराने त्या ठिकाणी लढत राहू तसं कुठं काही घडलं असेल तर नक्कीच त्या बाबतीत खोलात जाण्याची जरूरत आहे महिला कुठली असू द्या वर्दीतली असू द्या सामान्य असू द्या गृहिणी असू द्या सन्मान त्या ठिकाणी ठेवला गेला पाहिजे पण माझं एकच मत आहे की काल मुख्यमंत्री साहेब म्हणत असता बोलत असताना आणि उपमुख्यमंत्री साहेब मला कळलं नाही मुख्यमंत्र्यांचं तिथं निवेदन झाल्यानंतर उपमुख्यमंत्र्यांनी बोलायचं कारण काय पण तिथं बोलत असताना त्यांनी सांगितलं हे नियोजित होतं म्हणजे हे जर नियोजन आधीपासून झालं होतं अरे मग तुम्ही काय झोपला होता का तुमचं होम मिनिस्ट्री काय शांत होती का तुम्हाला इंटेलिजन्स बिंटेलिजन्स नसतो का तर फक्त इंटेलिजन्सचा वापर हा इलेक्शनसाठी केला जातो की कोणाला किती मतदान होणार आहे कसं काय होणार आहे त्याचा वापर त्याच्यापुरताच ठेवला असेल तर लोकांना सांगावं म्हणजे प्रिनियोजित ह्या सगळ्या गोष्टी घडणार असतील तर मग तुम्हाला त्या गोष्टी माहिती होत्या आणि त्या गोष्टी माहिती असताना सुद्धा तुम्ही शांत बसला आणि शांत बसल्यामुळेच दंगल झाली आणि त्याचा वापर हा तुम्ही इलेक्शन करा कराल असं कुठेतरी आता आम्हाला म्हणावं लागेल जसं संतोष देशमुखांच्या प्रकरणामध्ये झालं हे सगळे फोटो आधी आले होते त्यांच्याकडे त्याच्यावर मात्र यांनी काय केलं नाही सूर्यवंशींच्या बाबतीत सुद्धा सगळ्या गोष्टी यांना माहितीये पण सरकार त्या बाबतीत करत नाही कोरटकर कुठं लापलाय कोणाच्या घरी आपला कुठली गाडी वापरतो हे इंटेलिजन्सला माहिती होतं पण कोरटकरला तिथं काय केलं नाही मला हेच सांगायचं इंटेलिजन्सचा वापर हा सिलेक्टिव्ह पद्धतीने होतोय फक्त आपल्या हितासाठी करायचा आणि माहिती असताना सुद्धा गप्प बसायचा दंगल होऊन द्यायची गरीबाची डोकी फोडून द्यायची आणि मग नंतर त्याचं राजकारण करायचं हे मात्र या सरकारचं कुठेतरी ठरलंय असं आपल्याला म्हणावं लागेल फक्त बघायचं एवढंच आहे की पुरोगामी विचाराचे लोक म्हणणारे जे नेते आणि पार्टी जे आज भाजपबरोबर आहेत ते बाबतीत काय बोलतात हे नक्कीच येत्या काळामध्ये बघण्याची जरूरत आहे